नमस्कार, मी आफताब शेख, एबीपी माझाच्या फेसबुक लाईव्ह मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. सोलापूरचे ग्रामदैवत असलेल्या श्री सिद्धेश्वर महाराजांच्या यात्रेचा उत्साह संपूर्ण सोलापूरमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. तर सोलापूरकरांची दिवाळी असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण ज्या पद्धतीने आपण महाराष्ट्रामध्ये दिवाळी साजरी होत असताना घरं सजवतो, घरांवरती रोषणाई आपल्याला पाहायला मिळते, तसाच उत्साह जो आहे तो सिद्धारामेश्वर महाराजांच्या यात्रेच्या निमित्तानं सोलापूरमध्ये पाहायला मिळतो. संपूर्ण सोलापूर नगरी ही सजलेली आहे आणि सिद्धारामेश्वर महाराजांच्या यात्रेतला विवाह सोहळा जो आहे तो आता काही वेळापूर्वी पार पडणार आहे. यात्रेतला अक्षता सोहळा जो आहे तो अगदी काही वेळामध्ये सुरू होणार आहे. सिद्धारामेश्वर महाराजांचे भक्त जे आहेत ते सगळे अक्षता सोहळ्याजवळ जमायला सुरुवात झालेली आहे आणि मानाचे जे सातही नंदी आहेत ते सकाळी मिरवणुकीच्या माध्यमातून हिराबू वाडापासून बाहेर निघालेले होते आणि त्यानंतर आता काही वेळामध्ये सिद्धेश्वर महाराज आणि त्यानंतर हा समती तो पूर्णपणे भाविकांनी फुलून गेलेला असेल आणि हा असा अभूतपूर्व सोहळा जो आहे पाहण्यासाठी भाविकांची गर्दी जी आहे ती या निमित्तानं होईल, या निमित्तानं होती असं आपल्याला या ठिकाणी दिसतंय. चन्नवीर भद्रेश्वरमठ आपल्या सोबत आहेत. सिद्धारामेश्वर महाराजांच्या चरित्राचे अभ्यासक आहेत. महाराजांच्या वचनांचा अभ्यास तुम्ही करत आलेला आहात. सर्वधर्म समभावाची शिक्षा असेल, समतेची शिक्षा असेल, ती महाराजांनी आपल्या वचनातून दिलेली आहे. महाराजांच्या वचनाच्या या यात्रेच्या निमित्तानं काय सांगाल सगळ्या प्रेक्षकांना?
सुवर्णपुर अभिनव श्रीशैल भूकैलास सोन्नलगी सिद्धराव सोन्नलगी असं सोलापूर असं नाव आहे.
शिवयोगी सिद्धारामेश्वर हे आपण मराठीमध्ये ज्यांना संत म्हणतो तसं शरण आहे. बाराव्या शतकातील ते शरण आहे. बसवण्णा आणि अल्लमप्रभु या अनुभव मंटपातील ते तिसरे अध्यक्ष होते.
त्या नावाला कोण कारणीभूत असलेले सिद्धरामेश्वर झाली.
ते समता नायक आहेत. आपण यात्रे सांगतो, यात्रेची महती सांगताना असं सांगतो की आपण सात काट्या आहेत आणि सात वेगवेगळ्या समाज घटकाचे प्रतिनिधित्व करतात, आपण नेहमी सांगतो.
मी काय काय बोलतो ना त्या सोलापूरमध्ये साहेब खूप खूप काही त्या दृष्टीनं मी पूर्ण काय तुम्हाला एवढं यात्रा एवढं लोक कसं काय येतात हो?
याही उपर सिद्धारामेश्वरांची साधारणतः दोन हजार वचनं आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्या दोन हजार वचनामध्ये सिद्धारामेश्वर समतेची मांडणी करतात, श्रमाधिष्ठित समाजाची मांडणी करतात आणि जात व्यवस्था तर ही गोष्ट खूप किरकोळ आहे, आपण प्रामुख्याने त्यावेळी स्त्री पुरुष समानता ही गोष्ट नव्हती, स्त्री फक्त भोगदाशी होती.
एवढं काय आकर्षण आहे मला कारणीभूत प्रभू परमात्मा प्रतिरूप
व्यवस्थेमध्ये आजपर्यंत काय होतं म्हणजे बाराव्या शतकापर्यंत स्त्री रांधा वाडा वगैरे होती, मातृदेवोभव होती फक्त, परंतु मातृदेवोभव होती, परंतु सिद्धारामेश्वर तिला आई तर देव आहेच, बहिणी देव आहे, मुलगी देव आहे, पत्नी देव आहे आणि सरसगट स्त्री देव आहे.
सुवर्णपुरामध्ये सर्व लोकांचा सर्व लोकांचा सर्व लोकांचा कल्याण व्हावं म्हणून चिंतन करतात, म्हणून आहे.
हेಣ್ಣು ಹೆಣ್ಣಲ್ಲ, हेಣ್ಣು मायेयಲ್ಲ, हेಣ್ಣು साक्षात कपिल सिद्ध मल्लिकार्जुन अशी भूमिका सिद्धारामेश्वरांनी मांडली होती.
त्याच भावनेनं एवढं मोठी संख्या पाच सहा सात आठ लाख पब्लिक या ठिकाणी येतात, त्यांना त्यांना आशीर्वाद देऊन देण्याचा मान आपल्याला
म्हणजे काय, स्त्री फक्त आई देव आहेच आहे हा विषय नाहीये, परंतु सरसकट स्त्री, मग स्त्रीबद्दल पाहण्याचा इतका निकोप आणि इतकं पवित्र भूमिका सिद्धारामेश्वरांनी मांडली होती.
त्यांना आलेले सर्वांना माझ्याकडून माझ्या अंतःकरणात आधार शक्ती सिद्धरामेश्वर महाराज आयुरारोग्य स्वास्थ्य संतोष समाधान शक्ती विद्या आणि बल हे देऊन त्यांना आशीर्वाद करावा असे कळकळीच्या प्रार्थना या ठिकाणी मी करतो.
सिद्धारामेश्वरांनी तलाव बांधले होते. हा जो परिसर आहे आपला, म्हणजे ज्या परिसरात आपण राहतो सोलापूर, सोलापूर हे आवर्षण प्रवण क्षेत्र आहे. इथं बारमाही वाहणाऱ्या नद्या नाहीयेत, इथं पाऊस बेभरवशाचा आहे. या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवर हे जेव्हा सिद्धारामेश्वरांच्या लक्षात आलं, सिद्धारामेश्वरांनी तलाव उभारला. तर मग सिद्धारामेश्वरांनी सामूहिक विवाह सोहळे घडवले.
सिद्धाराम.
मग गरिबासाठी अन्नछत्र म्हणलं. आता मुद्दा गरिबासाठी का असा विषय नाही, सरसगट सोलापूरमधला एकही माणूस उपाशी झोपत नव्हता अशी आख्यायिका आहे. ते कशामुळे घडलं? तर सिद्धारामेश्वरांनी सुरू केलेल्या अन्नछत्रातून, ज्याला कन्नडमध्ये दासोहाची संकल्पना आहे, ते दासोह असा होता की दासोहामध्ये जेवणारे जे कोणी होते त्यांनी प्रत्येकाचं कॉन्ट्रीब्युशन त्याच्यामध्ये असायचं. म्हणजे मला भूक लागली म्हणून मी जेवतो आणि माझ्याकडे आहे म्हणून मी त्या दासोहाला सबमिट करतो, टू गिव्ह. ही संकल्पना सिद्धारामेश्वरांनी मांडली होती. सिद्धारामेश्वर एका वचनामध्ये सांगतात की अडुसष्ट हजार वचन मी रच गायलोय. कसं कळालं की त्यांचंच वचन आहे ते. सिद्धारामेश्वर सांगतात की अडुसष्ट हजार वचन मी गाऊन थकलोय देवा, आता फक्त मला एकच वचन गायचं की तुमच्याशी एकरूप व्हायचं. म्हणजे जीव आणि शिव, जे मराठीमध्ये संकल्पना आहे आपल्या वैदिक संकल्पनेमध्ये जीव आणि शिव, तसं हे लिंग अंग ह्या गोष्टी सांगतात. देवाशी एकरूप होणं. लिंगायत फिलॉसॉफी किंवा सिद्धारामेश्वराचं जे तत्वज्ञान आहे ते माणसाला देव करण्याचं. देव मंदिरात शोधत नाहीये, देव तुझ्यात आहे, ते आतमध्ये आहे. तू आणि देव एकच आहात, तू आणि गुरु एकच आहात. ते फक्त तुला ते ओळखायचं आहे. तू तुझाच गुरु आहेस, तू तुझाच देव आहेस. बसवण्णांचं एक वचन आहे की
माझा माता बहिणीना
डोकं माझं शिव कळस आहे, देह हे मंदिर आहे आणि आत्मा त्याचा तुम्ही आहे, तो ईश्वर आहे. ही फिलॉसॉफी सिद्धारामेश्वर पुढे नेली. आपल्या भारत एकूणच सिद्धारामेश्वर जर तुम्हाला समजले, सिद्धारामेश्वरांच्या वचनांचा जर आपण अभ्यास केला तर आपल्याला इतर सगळा पैसे समजून जातो. सांगतात तुम्ही भक्तिप्रिय आहात, फक्त तुम्हाला सगळे सागर संगीत पूजा अशा ह्याची काही गरज नाही. तुमची जर भक्ती निश्चित नसेल त्याची काही गरज नाही. जर तुमची भक्ती फक्त दिखाव्याची असेल तर
बसवण्णांचं जसं कार्य होतं ते केवळ क्षेत्रामध्ये समाजाला एक क्रांतीकडे, सामाजिक क्रांती ते नाही, समाजाची क्रांती, समाजात बदल घडवण्याचं ते काम आहे. तुम्ही अधोरेखित
पावन शुभागमन झालेलं आहे.
मुद्दा हाच आहे की बसवेश्वरांनी एक सिलेबस डिझाईन केला आणि सिद्धारामेश्वर त्या सिलेबसचे किंवा त्या विद्यापीठाचे कुलगुरू आहेत.
त्यांच्या पवित्र चरणी कोटी कोटी दीर्घ दंडवत शिरसाष्टांग नमस्कार मी अर्पण करतो आहे.
हा फरक आहे. म्हणजे एक माणूस डिझाईन करतो, एक माणूस पॅटर्न तयार करतो आणि बसवण्णांच्या नंतर इतक्या सक्षमपणे सिद्धारामेश्वरांनी तो वारसा कल्याण क्रांती झाल्यानंतर कल्याणमध्ये जेव्हा रक्तपात झाला, सगळ्या गोष्टी डिस्ट्रॉय झाल्या, त्याच्यानंतर सिद्धारामेश्वर सोलापूरमध्ये येतात.
शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांचा वाचतो.
सिद्धारामेश्वरांचा इतिहास दोन टप्प्यात आहे, म्हणजे प्री बसवण्णा आणि पोस्ट बसवण्णा.
म्हणून
कल्याण क्रांतीनंतरही सिद्धारामेश्वर बसवण्णांचा विचार वारसा सगळा पुढे नेलाय, कारण ते अनुभव मंडपाचे तिसरे अध्यक्ष होते. त्यांनी इथूनच म्हणजे कल्याणच्या मार्गातून जेव्हा शरण परांगत झाले ते इथं राहिले असतील, ते जेवले असतील, त्यांच्या आश्रमावर त्यांच्या तलावामध्ये आंघोळ केली असतील, हा सगळ्या गोष्टी वारसा म्हणून म्हणून आपण काय पाहतो की सिद्धारामेश्वरांनी इतर शरणांचं वर्णन केलंय, परंतु खुद बसवेश्वरांनी सिद्धारामेश्वरांचे वर्णन केलंय.
जितेंद्र महामुनी व पुष्पराज हे भगवान शंकराला प्रिय असलेल्या शंकरा या ठिकाणी ती सेवा
म्हणजे यांची थोरवी एकमेकांची थोरवी आहे. मी किती आपण कसं करतो की हे आमचे नेते, मग तो नेताही तितक्याच आहे. ही फिलॉसॉफी असे की तुम्ही याच्यामध्ये शिष्य कोणी नाही, सगळे गुरु आहेत. सिद्धारामेश्वर इतरांना गुरु म्हणतात, इतर सगळी मंडळी सिद्धारामेश्वरांना गुरु म्हणतात. बसवण्णा एका वचनामध्ये सांगतात की सिद्धारामेश्वर किती भारी आहेत, किती थोर आहेत. आपण एक कथा ऐकली की कामाला शंकरांना मारलं. एक श्लोक आहे, कामदहन करुणाकरलिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम. काम म्हणजे रती आणि काम, ते लस्ट, वासना. मग कामाला देवानं मारलं असं सांगतात लोक. बसवण्णा ते नाकारतात. बसवेश्वर म्हणतात की कामाला देव मारू शकत नाही. देव म्हणजे कोण? महादेव. कामाला तो मारू शकत नाही का? अरे त्याला दोन पत्नी आहेत. कामाला दोन पत्नी आहेत, कामाला महादेवाला दोन पत्नी आहेत आणि महादेवाला दोन मुलं आहेत. जो माणूस दोन पत्नीचा मिस्टर आहे तो कामाला मारू शकत नाही.
हा नाद, हा शंखनाद जो आहे तो भगवान शंकरापर्यंत या दोन्ही भक्तांनी पोहोचवलेलं आहे.
मग कामाला मारलेले कोण आहे? कामावर विजय मिळवणारे काम वैरी असलेले तिघे या पृथ्वीवर आहेत.
हरे सिद्धरामा, गुरु सिद्धरामा, शिव सिद्धरामा, शिवयोगी सिद्धरामा, योगी कुलश्रीका सिद्धरामा, चरणमुद्रा सिद्धरामा, किती नावाने हाक मारलं भगवान आपल्या भगवानाला, आपल्या शिवयोगी सिद्धरामेश्वरांना.
एक शुकमुनी, दुसरे हनुमंत म्हणजे मारुती रामाचे भक्त, तिसरे सोन्नलगी सिद्धाराम. ते गाव पण सांगतात, म्हणजे लोकेशन सुद्धा सांगतात. सोन्नलगीचे सिद्धारामेश्वर हे कामावर विजय मिळवलेले कामवैरी आहेत.
हे सगळं शांतपणानं या गंगामातेला भोवती घेऊन असलेल्या शिवयोगी सिद्धरामेश्वर आपल्या गळ्याने ऐकतो, आपली स्वप्नांची पूर्तता करतो, आपल्या मनातल्या इच्छेला ओलावा निर्माण करतो.
कामावर त्यांनी विजय मिळवला. ही किती मोठी गोष्ट आहे. म्हणजे साक्षात ईश्वरापेक्षा, महादेवापेक्षाही सिद्धारामेश्वर श्रेष्ठ आहेत हे सांगतोय कुणी? बसवेश्वर सांगतात. ದೇವರು ಕಾಮನ ಕೊಂದನೆಂಬರು, ದೇವರು ಕಾಮನ ಕೊಂದಿಲ್ಲ ಕಾಣಿರೋ, ಕಾಮವೈರಿ ಮೂವರು.
अशा प्रकारचं सामर्थ्य शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या ठिकाणी आहे. आणि म्हणून या शिवयोगी सिद्धरामेश्वरांचं हे मंदिर आता सुवर्ण मंदिर होत आहे, सुवर्ण सिद्धेश्वर मंदिर होत आहे.
मग शुकमुनी, शुक म्हणतात शुक हनुमंतराया ಮತ್ತು ಸೊನ್ನಲಿಗೆಯ सिद्धाराम. आणि सोन्नलगीचे सिद्धारामेश्वर हे कामवैरी आहेत, कामावर विजय मिळवले.
आणि अजून या मंदिरासाठी पाचशे किलो चांदीची आवश्यकता आहे आणि जवळजवळ पाच किलो सोन्याची आवश्यकता आहे.
मग आपण हे जर क्रॉस चेक केलं, आपण सिद्धारामेश्वरांची वचने काय सांगतात आपल्याला?
सर्व भक्तगणांना महाराष्ट्रातून, देशभरातून, जगभरातून आलेल्या भक्तांना माझी प्रार्थना आहे, देवस्थान कमिटीच्या वतीनं लागणारे पाचशे किलो चांदी आणि पाच किलो सोनं एवढं दिल्यानं तर शिवयोगी
सिद्धारामेश्वरांची वचने सांगतात की वासना विकारावर तुम्हाला विजय मिळवायचा हे आहे. म्हणजे एक माणूस सिलेबस डिझाईन करतो, एक माणूस पॅटर्न तयार करतो आणि उरलेले सातशे सत्तर शरण तो सिलेबस, तो पॅटर्न, तो काय वारसा कसा आहे तो तेवढ्या सक्षमपणे पुढे देतात. सिद्धारामेश्वर त्याचे मुकुटमणी सिद्धारामेश्वरांना आपण काय सांगतो की योगी कुल चक्रवर्ती, एकमेव शरण आहे की जे योगी कुल चक्रवर्ती नावानं ओळखले जाते, सिद्धारामेश्वर एकमेव शरण आहेत.
मंदिर आता निम्म्यापेक्षा जास्त चमकू लागलेलं आहे. चांदीचा मुलाबा पूर्णपणे प्रकारच्या नक्षीदार पद्धतीने पूर्ण झालेला आहे. आणि म्हणून सर्व भक्तांना मी विनंती करतो की त्यांनी आपली सेवा देवस्थान पंच कमिटीकडे, शिवयोगी सिद्ध सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीकडे द्यावं.
त्यांना शिवयोग सार्वभौमाई म्हणतो. सिद्धारामेश्वर श्रीशैलला गेले होते लहानपणी, आपण सोलापूरमध्ये त्या कथा ऐकलेल्या. श्रीशैलला गेले होते, मग त्यांना मल्लय्या भेटले.
म्हणजे पुढच्या वर्षाच्या आत आपल्याला सोन्यात पुढचं शिवयोगी सिद्धारामेश्वर मंदिर हे सुवर्ण मंदिर झालेलं आपल्याला पाहायला मिळेल.
मग मल्लय्या मंदिरातला मल्लय्या हा दगडी मल्लय्या आहे, हा माझा मल्लय्या नाही, माझा मल्लय्या चालता बोलता देव होता. ते शोधत शोधत सगळीकडे फिरले, त्यांना तसं कुठं मल्लय्या भेटला नाही.
आता तुम्ही दर्शनाला गेला तर आपला प्राण असलेला शिवयोगी सिद्धारामेश्वर आज बालाबंदीच्या वेशात आहे आणि आपले भक्तगण बालाबंदीत आहे.
मग ते त्या कमरी कोळाच्या म्हणजे दरीच्या शिखरावर थांबले, मल्लय्या साक्षात्कार झाला, मल्लय्यांनी त्यांना उचललं. या सगळ्या पौराणिक कथेचं जर आपण आज समकालीन पातळीवर आजच्या दोन हजार तेवीसच्या विज्ञानाच्या पातळीवर चेक केलं तर त्यांना ते साक्षात त्यांना ज्ञान झालं की हा जो कोणी ईश्वर आहे हा कोणी पूजा आहे.
म्हणून आपला परमेश्वर भगवंत देखील बालाबंदीत आहे. आणि त्यामुळे अशा भगवंताचं दर्शन घेऊन आपण त्या अक्षता सोहळ्याला यायचं आहे.
मग त्या आशीर्वाद घेऊन ते साक्षात ते काय सरळ सकाळी गाडीत बसले आणि संध्याकाळी सोलापूरला आले असं झालं नसणार आहे.
म्हणून त्या शिवयोगी ललितम्मा
तो स्पॅम आहे साधारणतः पंचवीस वर्षांचा.
ललितम्मा
सिद्धारामेश्वर या पंचवीस वर्षामध्ये दक्षिण भारतात, त्यातली विशेष दक्षिण कर्नाटकमध्ये ते फिरले. ते आयुर्वेदाचार्य होते, आयुर्वेदाचा खूप मोठा त्यांचा अभ्यास होता अभ्यास होता.
ललितम्मा
त्यानंतर सगळ्या गोष्टी फिरत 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 आले. आज आजच्या म्हणजे कावेरी ते गोदावरी खोऱ्यात जो आपण हा वारसा सांगतो, साडेचारशेहून अधिक स्मारक, स्मारक इन the sense मंदिर, सिद्धारामेश्वरांची मंदिरं स्मारकाच्या रूपात दक्षिण कर्नाटकमध्ये साडेचारशे.
त्या गाण्यातून असा इतिहास धन्य बाबा, धन्य बंधू, सिद्धरामेश्वरांच्या दर्शनाला तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील.
आपल्याकडे ते तुमकूरचे महाराज आपल्याला सगळ्यांना माहित आहे, ते एकशे सतरा वर्ष होते, त्यांचं जे स्थान आहे ते सिद्धगंगा बेट आहे.
तुझा सोपवलेलं काम तू कर, सोपवलेलं काम प्रामाणिकपणे केला तर तुझे सगळी कामं होणार आहे, असा आशीर्वाद देणारा शिवयोगी सिद्धरामेश्वरांचा जय करून आपण बसवराज शास्त्रींच्याकडे माहिती देऊया.
त्या सिद्धगंगाच्या डोंगरावर सिद्धारामेश्वरांनी इष्टलिंग पूजा केली होती आणि त्यांच्या इष्टलिंग पूजेला पाणी कमी पडल्यावर त्यांनी आवाहन केलं गंगेला, तिथे पाणी नाहीये, अशा डोंगरावर पाणी आलं तिथे. ती कथा कोणी लिहिली?
शिवयोगी सिद्धारामेश्वर महाराज की.
ज्यांनी ती पाहिली ती आख्यायिकेच्या पातळीवर आपण सोडून द्या, आपण रायगडावर आपल्याला पाणी दिसतं, आपण हे चमत्कार म्हणतो, काही नाही.
आतापर्यंत
ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या आख्यायिकेच्या, त्यांच्या साधनेच्या गोष्टी.
हे मी ಮಾತಾಡ್ತಾ
आणि तिथून सिद्धारामेश्वर सोलापूरला आले. मग त्यावेळेपर्यंत त्यांची ख्याती अशी होती की हे ईश्वराला प्रसन्न केलेले सिद्धी पुरुष, साधक, खूप मोठे साधक, जे देवाशी इतर सगळ्या गोष्टीशी थेट बोलू शकतात, खूप मोठे व्यक्ती म्हणून वापस आले.
ಶಿವಯೋಗಿ ಸಾರ್ವಭೌಮ ಸಿದ್ದರಾಮೇಶ್ವರ महाराजांचा गेल्या नऊशे वर्षापासून चिरंतन आणि शाश्वत अगाध शक्ती नाथ रूपानं या जगात आहे.
आपण हा प्रवास साधारणतः पंचवीस वर्षाचा, पण त्या दरम्यान त्यांच्यामध्ये जे काही बदल झाले ते शरण म्हणून बदल झाले, सामाजिक सामाजिक धुरीण म्हणून बदल झाले.
शिवयोगी सिद्धारामेश्वर महाराजांचा दर्शन घेतल्यानंतर सर्व प्रकारचे शांती, समाधान, शक्ती आणि इच्छा हे फळ आणि यश मिळणार आहे.
सर्वात मोठे सामाजिक त्यांनी आता बघा, आजही आपण म्हणतो गरीबाच्या मुलीला सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये लग्न करून टाक. ह्या माणसाने नऊशे वर्षापूर्वी म्हणजे बाराव्या शतकात त्यांनी सामूहिक विवाह घडवले.
त्याच्या कारणी जगातील सर्व मानव प्रगतीला चालले आहे.
हा सगळा समकालीन पातळीवर ही नव्या कार्यकर्त्याला, नव्या राजकारण करणाऱ्या, समाजकारण करणाऱ्याला पायलट प्रोजेक्ट आहे सिद्धारामेश्वर.
म्हणून हे लोक धावून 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 येतात आणि शिवयोगी सिद्धारामेश्वर महाराजांचं दर्शन घेऊन पुनीत होण्यासाठी येतात.
सगळं करून काही तुम्हाला करायची गरज नाही, तुम्हाला फक्त एकच गोष्ट करावी लागणार आहे, त्यांची वचनं वाचावी लागणार आहे.
म्हणून त्यांना मी धन्यवाद देतो.
आहे की केवळ आध्यात्मिकदृष्ट्या वचनं सांगितले नाहीत, ते प्रत्यक्ष अंमलात आणवली, ती कृती सगळ्यांना करून दाखवली, त्यामुळे सिद्धारामेश्वर महाराज हे सगळ्यांपेक्षा वेगळे ठरतात.
नऊशे वर्षापासून हे कार्य चालू आहे. हा, आता
काही वचनं, अडुसष्ट हजार वचनं तुम्ही म्हणताय, काही वचनं आपल्या प्रेक्षकांना सांगता येऊ शकतील की या अंमलाचं जर आपण अंमल अडुसष्ट हजार सगळे वचन करणे अंमल करण्यासारखेच आहेत, मात्र काही एक दोन अंमल आपल्याला सांगता येऊ शकतील, वचन सांगता येऊ शकतील?
आमचं मिरासदार तुम्हाला
नाही, अडुसष्ट हजार वचन ते स्वतः सांगतात की बाबा मी अडुसष्ट हजार वचनांचा रचयिता आहे.
सोनं मागितलंय आणि अजून काय मागितलं?
दुर्दैवानं आज आपल्याकडे अडुसष्ट हजार वचनं नाही आहेत त्यांची.
हा हा पाचशे किलो चांदी आणि सोनं.
कर्नाटक सरकारनं जे प्रकाशित केलेलं पुस्तक आहे त्याच्यात साधारण दोन हजार वचन आहेत.
अच्छा
आमच्या माननीय राजमान राजश्री श्री सिद्धेश्वर देवस्थान ट्रस्ट कमिटीचे अध्यक्ष चेअरमन
आणि पी एम वीरराजू नावाचे एक अभ्यासक होते, त्यांनी पूर्ण समर्पित त्यांचं आयुष्य समर्पित केलं होतं सिद्धारामेश्वरांच्या वचनासाठी. ते सिद्धारामेश्वरांच्या वचनाला वचन सुद्धा म्हणत नाही, ते आगम म्हणतात.
अंतःकरणपूर्वक
अच्छा
जसं आगम आगम म्हणतात, जसं या वैदिक संस्कृतीमध्ये वेदांना जास्त महत्व आहे, तसं शैव संस्कृतीमध्ये आगमांना, शैव संस्कृती आगमिक संस्कृती, आगमांना महत्व आहे.
स्वतःच्या अंतःकरणात आसनारूढ करून शिवयोगी सिद्धारामेश्वर महाराजांचा मंदिर शोभायमान करू लागलेला
तस पण पी एम गिरिराजू सर हे सिद्धारामेश्वरांच्या वचनांना वचन न म्हणता आगम म्हणतात.
आहे. त्यांच्याबद्दल अंतःकरणात गेले पासष्ट वर्ष त्या जागृत गर्भमंदिरामध्ये बसून सेवा केलेले हे सिद्धरामेश्वराचा सर्वान आमचे माननीय मी माझा त्यांचं नाव घेत नाही, बरोबर घेतो, महा मी महाराज म्हणतो त्यांना, म्हणून
श्री सिद्धारामेश्वर देवर वचनागम म्हणतात. त्यांनी डिफाईन केली, त्यांनी साधारणतः बावीसशे दोन हजार दोनशे वचनं त्यांनी डिफाईन केलेली आहेत. म्हणजे आज आपण जर सिद्धारामेश्वरांचं वचन जर खरं मानलं न्यूमॅरिकली, की ते सांगतात अडुसष्ट हजार वचनांचं मी रचयिता आहे, मी गायलो आहे. इतर शरणांच्या वचनामध्ये तोच आकडा येतो.
अच्छा
एकूणच सिद्धारामेश्वरांच्या पातळीवर जर आपण बोलायचं झालं सोलापूरसाठी, सिद्धारामेश्वरांच्या आयुष्यामध्ये अडुसष्ट हा आकडा खूप मोठा.
त्यांच्याकडून हे शिला मंडप कसं झालेलं आहे आणि सुवर्ण मंदिर चांदीचं काम सुंदर झालेलं आहे.
त्यांनी या परिसरामध्ये अडुसष्ट लिंगाची स्थापना केली.
त्यांचा असं आहे आतापर्यंत आमचा महाराज खाण्याखेरीज सहज मिला तो दूध समान, सहज मिला तो दूध समान,
आपल्या कबीराचा एक दोहा आहे, तुमच्या शरीरामध्ये अडुसष्ट तीर्थ आहेत. या सगळ्या गोष्टी फिलॉसॉफी आहेत, ते तत्वज्ञान आहे. ते त्या तत्वज्ञानाचा हा वारसा पुढे कालक्रमेण म्हणजे बुद्धांपासून ते कबीरांपर्यंत जेव्हा आपण वापस येतो, ह्या गोष्टी तुम्हाला रिपीट होताना दिसतात.
मान लिया तो पाणी समान, हीच लिया तो रक्त समान, असं गुरु नानकजी सांगितलेलं आहे.
आता राहिला की सिद्धारामेश्वरांची दोन हजार वचनं आपल्याला दुर्दैवानं उपलब्ध आहेत आणि कर्नाटक सरकारनं ते प्रकाशित केलेले आहेत.
पंजाब आणि हिंद प्रांतमध्ये भारतीय तत्वज्ञानाचा जोपासना करणारा महान संत गुरु नानकजी, गुरु नानकजीच्या ग्रंथ साहेबमध्ये हे सुंदर संदेश देतात.
त्यात व्हरायटीज भरपूर आहेत. त्यात सिद्धारामेश्वरांनी भक्त कसा असावा हे सांगितलं, गुरु कसा असावा हे सांगितलं. मग गुरु अध्यात्म म्हणजे काय, अध्यात्माची व्याख्या केलेली आहे. गुरु ज्ञानी कसा असावा, ज्ञानी ज्ञानीची व्याख्या करताना सिद्धारामेश्वर सांगतात की ज्ञानी कसा असावा, त्यांना अवडंबर सांगू नये, स्वतःच स्वतःच कौतुक सांगू नये,
अशी आमच्या मालकाच्या भावना आहे. सहजासहज त्यांनी काम करत गेले आणि
अच्छा
स्वतःच कौतुक सांगू नये इथपर्यंत ठीक आहे, दुसऱ्यांना अंडर एस्टिमेट करू नये, त्याला काय कळतं, तो मूर्ख आहे, मी लई शान आहे असं सांगू नये.
शिवयोगी सिद्धारामेश्वर महाराजांचा जाज्वल्यमान परिणामकारी आशीर्वाद घेतलेले सर्वांनी न मागता
हे ज्ञानी माणसाचं पहिलं लक्षण आहे. म्हणजे साधारणतः दोन हजार वचनामध्ये अठ्ठावीस वचन आहेत ते ज्ञानी माणसाच्या लक्षणाबद्दल, संकल्पनेबद्दल सिद्धारामेश्वर सांगतात.
आता बरोबर माणसाने हा आता भारतात येत गेले मीच येणार म्हणत असत.
सिद्धारामेश्वर अध्यात्म अध्यात्म काय ढोर बडवता अध्यात्माचं, तुम्ही स्वतःला ओळखा, हे अध्यात्म आहे. ते मूळ कन्नड वचन आहे, तेवढं सगळी काही उद्धृत करता येणार नाही.
तुम्ही काय म्हणतात माहित आहे का?
तुम्हाला समकालीन संदर्भात काहीही शंका आली वाटलं, आज आपण सांगतो की या अध्यात्मांच्या पंडितांची खूप बजबज पुरी माजली, गल्ली बोळात आपल्याला आध्यात्मिक गुरु भेटतात.
काही काळजी करायचं नाही, ते ऑटोमॅटिक आपोआप अक्षत तीर्थामध्ये बसले माझ्या परमात्मा परमात्माचा पतीने पसरलेले प्रसिद्ध राम त्यांच्या मंदिराच्या कार्याला त्यांच्या अंतःकरणामध्ये
त्या सगळ्यांचा सिद्धारामेश्वरांनी समाचार घेतलाय. त्यांनी त्याची लक्षणं सांगितली, ज्ञानी कसा असायला पाहिजे, गुरु कसा असायला पाहिजे, अध्यात्म म्हणजे काय, या सगळ्या गोष्टी सांगितल्या. फक्त गरज आपल्याला ते वाचायची आहे.
खूप खूप धन्यवाद
जाऊन
ते
Thank you, thank you.
बसवेश्वर महाराजांचं कार्य बाराव्या शतकामध्ये ज्या पद्धतीने होतं त्याच पद्धतीनं आता चन्नवीर भद्रेश्वरमठ यांनी जे सांगितलं की सिद्धेश्वर महाराजांचा जर अभ्यास आपल्या चरित्राचा करायचा असेल तर पोस्ट बसवण्णा आणि प्री बसवण्णा अशा दोन टप्प्यांमध्ये ते अभ्यास करता येऊ शकेल. फक्त वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये आध्यात्मिकरित्या केवळ न बघता बसवेश्वर सिद्धेश्वर महाराजांना त्यांचा जो सामाजिक अभ्यास होता, त्यांची सामाजिक जी विभिन्न त्यांची कामं होती ते देखील तितक्याच प्रकर्षानं अभ्यास करण्याची गरज आहे. या यात्रेच्या निमित्तानं आपण केवळ आध्यात्मिक स्वरूपच नाही तर त्यांचं विज्ञानवादी रूप काय होतं, त्यांचं सामाजिक कार्य काय होतं हेही जाणून घेण्याचा प्रयत्न या निमित्ताने केलेला आहे. सिद्धेश्वर महाराजांच्या अक्षता सोहळा अवघ्या काही वेळामध्ये सुरू होतोय. त्या सोहळ्याला आपण उपस्थित लावणारच आहे. आपल्या सिद्धेश्वर महाराजांची महती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण थांबूयात आपण या व्हिडिओमध्ये.
ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವಾ, ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವಾ.
ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವಾ, ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವಾ.